नेकनूरमध्ये नुरानी चौकामधून काही अंतरावर एक किराणा दुकान आहे, कन्हैया होलसेल किराणा स्टोअर्स. तर चला, मी तुम्हाला त्यांच्याशी आपले मुलाखत करूया, कसा प्रकारे किराणा किराणा माल आहे ते. बघू शकता, सगळा किराणा दुकानातला पूर्ण माल आहे आणि पूर्ण हा सगळा स्टॉक झालेला आहे, सगळा स्टॉक झालेला आहे. अगदी आपल्याला पूर्ण नमुन्याचे इथं तांदूळ पण बघायला भेटतील. हे सगळे तांदूळ बघायला भेटतात, छोटे मोठे तांदूळ आणि सगळी खडी साखर बिकर आपल्याला एकदम योग्य होलसेल दरामध्ये पूर्ण इथं मटेरियल भेटेल. हे सगळं बघू शकता. अगदी इकडं समर्थ तेल, शॅम्पू बिम्पो सगळं वगैरे. अगदी प्रत्येक महिन्याला नवीन स्टॉक येतोय आणि प्रत्येक महिन्याला असा शुद्ध पूर्ण माल असतोय, होलसेल दरामध्ये भेटतोय. इकडं पूर्ण मटेरियल भेटतंय होलसेल दरामध्ये, सुपारी वगैरे, ग्लास, पत्रवळ्या, जे लग्नासाठी साहित्य मिळतंय तो पण पूर्ण लग्नासाठी अगदी ऑर्डरसुद्धा स्वीकारल्या जातात होलसेल किराणा दुकान असल्यामुळे. आणि पूर्ण होलसेल असल्यामुळे अगदी दुकान पण व्यवस्थित आहे. नवीन उद्घाटन झालेलं आहे 2 महिन्यापूर्वी. तुम्ही हा पूर्ण दुकानातलं मटेरियल बघितलं असेल आधी. आता मी दुकानदार मालक यांच्याशी थोडा संवाद साधणार आहे. तुम्ही बघू शकता कसं आहे ते. दुकानदार आमचे मित्रच आहेत अमोल मुळे, अगदी त्यांच्याशी आपण संवाद साधू. नेमकं हा दुकान कसं आहे ते होलसेल दरामध्ये. काय सांगता ह्याच्यामध्ये दुकान बिकान होलसेल कसं चालू झालं आहे काय?
दुकानाचं ओपनिंग केली आपण आता सोमवारी 27 तारखेला. रिस्पॉन्स चांगला आहे. आपण होलसेल दुकान टाकलेली. गिरायकाचा फायदा होतो भरपूर. किरकोळ होलसेल दोन्ही पण चालू आहे.
होलसेलमध्ये टोटल मटेरियल तुम्ही होलसेल करता का?
टोटल मटेरियल होलसेल. लग्न पट्टे आपलं मोठाले कार्याचे काम असले तर छोट्याल्या दुकानासाठी पूर्ण होलसेल मटेरियल आहे आपल्यापाशी.
दुसऱ्या दुकानदारापेक्षा मला असं ऐकायला भेटलं की तुम्ही स्वस्त सामान आहे, प्रत्येक वस्तूमध्ये 1 रुपये 2 रुपयाचा फरक आहे, बरोबर आहे का?
हा, कसं आहे, गिरायकाचा पण 2 रुपये फायदा झाला पाहिजे ना. त्याचा विचार करून आपण होलसेल आहे.
हा, बरोबर आहे. असं आहे का?
गिरायकाचा फायदा होतोय.
हे बघा, सगळे समर्थ तेल आणि मस्तपैकी पुडे बिडे, पुन्हा त्याला तेल बिल सगळं अगदी व्यवस्थित इथं तुम्हाला योग्य दरामध्ये स्वीकारलं जाईल. लग्नाच्या पेन मोठमोठ्या ऑर्डर स्वीकारल्या जातील. आणि हा सगळा स्टॉक आहे, अजून तरी माल काय यायचा राहिलेला आहे आणि भरपूर असा स्टॉक आहे. गिरायक बिरायक व्यवस्थित चालू झालेलं आहे. आणि आता त्यांच्याशी आपण मुलाखत थोडी साधलेली. तुम्हाला जर लग्नाच्या ऑर्डर बिडर काय स्वीकारायचे असल्यास तर नेकनूर नुरानी गोडॉन बिडॉन. चला, मी तुम्हाला आता एवढं मोठं किराणा दुकान झालेलं आहे आणि मागं पाठीमागं गोडाऊन सुद्धा आहे, तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो.
इकडे बघू शकता, हे गोडवान आहे. ह्या गोडाऊनमध्ये सुद्धा मटेरियल असं भरपूर येऊन पडलेलं आहे. कालच ऑर्डर झाल्यामुळे थोडं मटेरियल ह्यातलं सुद्धा थोडं कमी. इकडे बघू शकता, हे कुरमुरे मुरमुरे, चाऊमिन, पेंड सगळे अगदी पेंडीपासून सगळं उपलब्ध आहे. आणि पेंड, अमृत गोल्ड, पायल बियल सगळे पेंट तुम्हाला मिळेल. हे अमृत गोल्ड पेंड आहे आणि पेंडीमध्ये तुम्हाला होलसेल दरामध्ये पेंटसुद्धा भरपूर सारे मिळून जाईल. आणि ह्या पेंडीने, अमृत गोल्ड पेंडीने म्हणजे जनावराचं दूध पण वाढते आणि पायल पण आहे, एकदम भुसभुशीत अशी पेंट तुम्हाला भेटून जाईल. हे तुम्हाला जे लागणारे गावसाठी टपरी कुरकुरे मुरमुरे हे सुद्धा वर होलसेल दरामध्ये एकदम भेटून जातील. आणि इकडं लग्नासाठी तुम्हाला जे पात्र लागते, ते पात्र पत्रवाळ्या हे सुद्धा तुम्हाला होलसेल दरामध्ये भेटून जातील. आणि जेवढी बी मोठी ऑर्डर असेल तेवढं अजून तुम्हाला स्वस्त रेट तुम्हाला भेटून जाईल. तुम्हाला मी अजून दुकानात दाखवण्याचा प्रयत्न करतो कडून. चला तर अजून त्यांच्याशी बघू. टॉप करतो आणि इकडे बघू शकता, हे एकदम अशी पेंड आहे. अगदी ही पेंड जनावरला चारण्यामुळे भुसभुशीत दूध सुद्धा निघतंय. तुम्हाला जे टपरीवर लागणारे साहित्य आहे, ते सुद्धा इथं पूर्ण स्वीकारले जाईल. याची पण होलसेल दरामध्ये तुम्हाला ऑर्डर मिळेल. तुम्ही जे जितकी मोठी ऑर्डर देता तितकं तुम्हाला स्वस्त 1-2 रुपयांनी सामान भेटून जाईल. जेवढी मोठी ऑर्डर असेल तेवढं तुम्हाला स्वस्त देण्यात येईल. तर तुम्हाला हे दुकानदार मालक आपल्याला तांदूळ दाखवतील कोणचे, मी त्यांना विचारतो. दादा, हे कोणचे तांदूळ आहेत?
हे बासमती.
बासमती तांदूळ आहे का?
हा, 1121 आहे बासमती, नंबर 1 तांदूळ आहे हा खाण्यासाठी, बिर्याणीसाठी पण चांगला आहे.
हां, हे कोणता तांदूळ आहे?
इंद्रायणी बासमती म्हणायचं, हे नंबर 1 आहे, लहान मुलासाठी चांगला चालतो म्हणायचं हे.
इंद्रायणी बासमती हे तांदूळ बघू शकता. एकदम असे व्यवस्थित चांगले तांदूळ आहेत आणि एकदम स्वस्त दरामध्ये आपल्याला भेटते. जे
सेंटेड आहे, मस्त लागतंय लेकरासाठी नंबर 1.
जे दुसऱ्या दुकानदाराक भाव आहे त्यापेक्षा 2 रुपये स्वस्ताने आपल्याला भेटेल. हे टोटल आहे, शेंगदाणे बिंगदाणे सगळं टोटल आहे. आणि या दुकानाची पूर्ण अशी माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. याचा पत्ता कुठला आहे आपण त्यांच्याकडून विचारू. दादा, तुमच्या दुकानाचा पत्ता सांगा.
दुकानाचा पत्ता नुरान चौक, नेकनूर, केज रोड आहे, म्हणजे तिच्या अलीकडेच आहे, अड्ड्याजवळ आहे म्हणायचं, लाकडीच्या मेन रोडला, हायवेलाच आहे, केज रोड.
बरं, धन्यवाद. नुरानी चौक, नेकनूर, केज रोड. इथं तुम्ही कधी बी या आणि होलसेल दरामध्ये आपला माल खरेदी करा.